फलटणकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. नंदराज सेठ मुंगाजी ओवले पण सुटला. गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनल फेरा सुटला आणि फायनल मध्ये लढत चालू झाली. कोण होत आहे प्रथम क्रमांकाचा मानकरी? सिद्धनाथ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. सूर्याच्या साक्षीनं या ठिकाणी.
कळलं मला सवती गावा, कळलं मला सवती गावा, आजच जाते मी बानूच्या गावा.
आजच जाते मी बानूच्या गावा, आजच जाते मी बानूच्या गावा.
अग फजिती करीन जाऊन वाड्यावरी ग, अनाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाय बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाय बानू गेलाय चंदनपुरी ग.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, या ठिकाणी निकाल घोषित होईल आणि बक्षीस या वडगाव जयराम स्वामी गावचे देवस्थान श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी मंदिरामध्ये या ठिकाणी हे बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे, याची नोंद घ्या.
अग गडजे मला.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपना.